मंडळी, महाशिवरात्रीच्या पर्वकाळात देशातल्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी असलेलं पाचवं ज्योतिर्लिंग श्री परळी वैजनाथ इथे दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. तुम्हाला सुद्धा घर बसल्या श्री वैजनाथाचं दर्शन व्हावं यासाठी काही खास क्षणचित्र घेऊन आलो आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. परळी वैजनाथ इथे महादेवांच्या मंदिराला महाशिवरात्रीनिमित्त आकर्षक अशी फुलांची सजावट, विद्युत रोषणाई करण्यात आली आणि मध्यरात्री बारापासूनच मंदिर भाविकांसाठी खुलं सुद्धा करण्यात आलं. महाशिवरात्रीला वैजनाथाची अलंकारिक पूजा करण्यात येते आणि यावेळी महादेवांना विविध प्रकारचे दागिने सुद्धा घातले जातात. या पूजेचं मनमोहक रूप नेत्रांमध्ये साठवून घेण्यासाठी भक्त उत्सुक असतात. परळीचं असलेलं वैद्यनाथाचं हे मंदिर भारतातलं बाराव्या ज्योतिर्लिंगापैकी पाचवं ज्योतिर्लिंग आहे. हे मंदिर देवगिरीच्या यादवांच्या काळात त्यांचा प्रधान श्री कर्णाधीप हेमाद्री यांनी बांधलं असं म्हटलं जातं. पुण्यश्लोक राणी अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. हे मंदिर चिरेबंदी असून भव्य स्वरूपाचं आहे. मंदिराच्या परिसरात लांबलचक असलेल्या पायऱ्या आणि भव्य प्रवेशद्वार लक्ष वेधून घेण्यासारखी आहेत. मंदिराचा गाभारा, सभामंडप हे एकाच पातळीवर असल्यामुळे सभामंडपातून ज्योतिर्लिंगाचं आरामात दर्शन होऊ शकतं. महाशिवरात्रीनिमित्त परळी वैजनाथ इथे भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. असंख्य भाविक भारताच्या कानाकोपऱ्यातून ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी येत असतात. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता असं म्हणतात. तर योगी लोक महाशिवरात्रीची रात्र आध्यात्मिकदृष्ट्या उन्नत करणारी, प्रगती करणारी असते असं सांगतात. म्हणूनच महाशिवरात्रीच्या या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने पुण्यप्राप्ती होते, मनोकामना पूर्ती होते, इच्छापूर्ती होते असं म्हटलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करून, व्रत करून भगवान शिवशंकरांचं दर्शन घेतल्याने सुद्धा पापातून मुक्ती होते असंही म्हटलं जातं. म्हणूनच तर महाशिवरात्रीला परळी वैजनाथला असंख्य भाविक दर्शनासाठी येत असतात. परळी वैजनाथबद्दल अशीही आख्यायिका सांगितली जाते की एकदा देव आणि दानवांनी अमृत मिळवण्यासाठी समुद्र मंथन केलं आणि त्यामध्ये चौदा रत्न बाहेर पडली. धन्वंतरी हे अमृत कलश घेऊन बाहेर आले. तेव्हा राक्षसांनी अमृत मिळवण्यासाठी अमृत कलश पळवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णूंनी धन्वंतरींसह अमृत शिवलिंगात लपवले. राक्षसांनी जेव्हा त्या शिवलिंगाला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या शिवलिंगातून ज्वाळा बाहेर पडू लागल्या. पण जेव्हा शिवभक्तांनी स्पर्श केला तेव्हा मात्र त्यातून अमृताचा प्रवाह बाहेर येऊ लागला. परळी वैजनाथ हे तेच शिवलिंग आहे असं मानलं जातं. अमृतयुक्त असल्या कारणानेच या ज्योतिर्लिंगाला वैद्यनाथ अर्थात आरोग्याचा देव असं म्हणतात.
मग मंडळी, तुम्ही कधी परळी वैजनाथच्या दर्शनाला गेला आहात का? तुमचा अनुभव कसा होता कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये महाशिवरात्रीनिमित्त ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.